नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, गेल्या काही दिवसात महाराष्ट्र राज्यात गुन्हेगारी कृत्यांमुळे समाज प्रचंड विचलित झाला आहे. राजकीय डावपेचाचा भाग म्हणून भारतीय जनता पक्षाने शिंदे आणि पवारांना त्यांच्या साथीदारांसहित सोबतीला घेतले. त्यावेळेस अशी कोणाच्याही मनात शंका आली नसेल की पुढे जाऊन शिंदे पवारांचे साथीदार हे त्यांचे रंग आणि गुण उधळतील आणि त्यांचे जे मूळ स्वरूप आहे त्याच्यावर ते येतील. कारण आता त्यांना खात्री झाली आहे किंवा खात्री झाली होती की आपल्या अशा कृत्यांमुळे आपल्याला नुकसान तर काही होणारच नाही, कारण पाच वर्ष ही युती टिकवण्याची भारतीय जनता पक्षासहित या दोघांची जबाबदारी आहे आणि त्या अपरिहार्यतेतून शिंदे पवार अशा गावंढळ मंत्र्यांना या गावंढळ त्यांच्या सहकाऱ्यांना कोणत्याही परिस्थितीत नारळ देऊ शकत नाही. कारण एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यावर हा केवळ मुलामा आहे. हे मूळ गुन्हेगारी वृत्तीचे हे या राज्याने पाहिलं आहे. परंतु हिंदुत्वाची भूमिका जर पुढे न्यायची असेल तर शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे यांना दूर ठेवून राज्यात सत्ता प्रस्थापित केली पाहिजे असा एक जो विचार होता तो विचार योग्यच होता. आणि त्यामुळे विनाकारणच एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचे जे गुंड प्रवृत्तीचे साथीदार आहेत ते भयंकरच चेकाळले. अर्थात राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आणि महाराष्ट्र राज्यात अत्यंत विश्वासू असा राजकीय चेहरा सन्माननीय देवेंद्र फडणवीस म्हणजेच आपले लाडके देवाभाऊ हे या सर्वांवर बारीक नजर ठेवून आहेत.
यांचे शंभर अपराध भरले की देवाभाऊ त्यांना बुडविणार यात काही शंका नाही. अर्थात प्रत्येक गोष्टीसाठी वेळ जाऊ द्यावा लागतो किंवा काही गुन्हे माफ देखील करावे लागतात, कारण उठसूट मंत्र्यांना मंत्रिमंडळातून डच्चू देणं हा देखील एक टीकेचा भाग होऊ शकतो. त्यामुळे काही गोष्टींना जरा जपूनच पावलं उचलली पाहिजे हे एव्हानं जनतेच्याही लक्षात आलं आहे. मात्र एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचे जे मूलतःच गुन्हेगारी वृत्तीचे जे साथीदार आहेत त्यांच्या मूळ स्वभावाने आता उचल खाल्ल्याचे दिसते. म्हणजे परिस्थिती आज अशी आहे, जनतेच्या मनात इतकी चीड आहे की परप्रांतीयांना आपण कधीही बघून घेऊ शकतो, कारण त्यांची पाळंमुळं इथं नाहीत. मात्र एकनाथ शिंदे आणि अजित पवार त्यांच्या साथीदारांसह यांना उखडून फेकण्याची वेळ आली आहे आणि जनता हे निश्चित करणार. सामान्य कर्मचाऱ्याला यांचा एक आमदार मारहाण करतो, त्याचाच एक जोडीदार संजय शिरसाट शेकडो कोटी रुपये चे गैरव्यवहार त्यांच्या समोर आले. त्यांच्या शेजारचे भुमरे एकेकाळी बांधकामाच्या साईटवर वॉचमन असलेला हा माणूस भारतीय जनता पक्षाच्या मदतीने आधी विधानसभेवर गेला, आता लोकसभेवर ते गेलेत. असं असतानाही ते कधीही जनसेवेच्या किंवा लोकसेवकाच्या भूमिका दिसले नाही. चक्क आठ दहा दारूची दुकानं आहेत या भुमरे महाशयांची, मुलाच्या नावावर, बायकोच्या नावावर, तेच कमी झालं म्हणून काय त्यांच्या नातेवाईकांच्या नावावर. आणि यांच्या दारू दुकानासाठी जे परवाने हवे होते त्यांचे युद्ध पातळीवर त्यांना ते मिळाले. तीच परिस्थिती अजित पवारांचे साथीदार माणिकराव कोकाटे हे तर चक्क विधानसभेत पत्त्याचा डाव मांडता. डोकं खाजवत असताना ते दिसलेही की कोणता पत्ता कुठे लावावा, हे तर जुवाऱ्यांचं नेहमीचंच काम आहे. या अशा सगळे लोक आहेत. तर यांना एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी थोडीही शिल्लक असेल त्यांना नारळ द्यावा. एकनाथ शिंदेच्या रेट्यामुळे जे रामदास कदम आणि त्यांचे चिरंजीव योगेश कदम यांना देखील खरं तर आता नारळ द्यायची वेळ आली आहे. अहो, यांच्या पार्श्वभागावर लात मारून यांना हाकला ना, शासन बदनाम होत आहे ना. अहो, हे रामदास कदम काही वर्षापूर्वी युतीच्या मंत्रिमंडळात जेव्हा ते पुरवठा राज्यमंत्री होते, धुळ्याला आले असताना हे रामदासभाईंनी कोणालाही न सांगता गुपचूपपणे रिक्षात गेले आणि एका पेट्रोल पंपावरून त्या पंपाच्या डिझेल पेट्रोलचे नमुने घेतले. त्याचं पुढे काय झालं काहीच कळलं नाही. हे केवळ तोडीपाणीसाठी त्यांचं कृत्य होतं. हे जगजाहीर झालं आहे, त्याच्यावर शिक्कामोर्तब झाला आहे. त्याच रामदास कदमाने युती सरकारमध्ये असताना डान्स बार सुरू केला, तोही स्वतःच्या पत्नीच्या नावावर. अरे, गैरधंदे करताना लोक शक्यतो एखाद्या सहकार्याच्या साथीदाराच्या नावावर करता, यांनी पत्नीच्या नावावर केलं. म्हणजे यांची बुद्धी तर शेण खातेच आहे, यांना नीतिमत्ता देखील उरली नाही. आणि त्यांचा मुलगा तो योगेश कदम, त्याला एवढंही भान नाही का मी राज्याच्या गृहराज्यमंत्री आहे, महसूल गृहमंत्री गृहराज्यमंत्री आहे, महसूल राज्यमंत्री आहे. असं असतानाही तुम्हाला दोन नंबरचे धंदे करायची इतकी कशी आवड? आता असं लक्षात येतं आहे की रक्तातच असावं लागतं. अरे, आमदार झाले, मंत्री झाले तर किमान एवढी साधन शुचिता बाळगली पाहिजे की आपल्या पूर्वाश्रमी जे काही व्यवसाय असतील, धंदे असतील त्यांना बंद करावं. अरे, गेला बाजार त्यांना किमान हस्तांतर तर केलं असतं, पण नाही. हे भ्रष्ट तर आहेतच आणि एवढे लालची आहेत की योगेश कदमाच्या स्वतःच्या आईच्या नावावर डान्स बार चालतो. अरे, डान्स बारमध्ये काय कृत्य होता, काय काय गोष्टी होता हे लहान मुलाला देखील माहिती आहे. आणि वर तोंड करून तुम्ही राज्याच्या मंत्रिमंडळात समाविष्ट होता. खरं त्या विभागातल्या त्या भागातल्या पोलिसांना सॅल्यूटच केला पाहिजे की त्यांनी हा बार रामदास कदमाचा आणि योगेश कदमाचा आहे हे माहीत असतानाही गैरप्रकार खपवून न घेता त्या ठिकाणी रेड केली आणि पुढचा इतिहास तर सर्वांच्या समोर आहेच. आता मित्रांनो, एक गोष्ट इथे लक्षात घ्यावी लागेल. गृह मंत्रालय म्हणजे पोलिसांचं मंत्रालय हे माननीय देव देवाभाऊंच्या अखत्यारीत आहे. त्यामुळे काही गोष्टी येत आहे का लक्षात? या भ्रष्टांना अगदी योग्य पद्धतीने आरसा दाखवून त्यांना राज्याच्या मंत्रिमंडळातून किंवा राजकारणातून नाही तर यांना सामान्य जनाच्या नजरेतून देखील पडावं लागलं. कोणत्या तोंडाने रामदास कदम जाईल, कोणत्या तोंडाने योगेश कदम त्याच्या मंत्री त्याच्या मतदारसंघात फिरेल? यांना जनसामान्य लोक का निवडून देता की हिंदुत्ववादी भारतीय जनता पक्षाला हे मानतात, असं चित्र यांच्या मतदारसंघात आहे. मात्र आता यांना जनताच बुडवेल ही गोष्ट नक्की. त्यांना इथपर्यंत आणून ठेवलं हेही नसे थोडके. त्यांच्याकडे आता तुम्ही आम्ही बोट करण्यापेक्षा त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातील जनता जी आहे ती बोटच दाखवणार नाही, यांना ठेचेल देखील, यांना अंगठा दाखवेल आधी आणि यांना ठेचेल. अशा वळणावर त्यांना आणून ठेवलं आहे आणि त्यांनी स्वतःच्या कर्माने या वळणावर येणं पसंत केलं. फार चांगली गोष्ट आहे. आता यांनी या गुन्हेगारी कृत्यांमध्येच राहावं, तिथंच रमावं आणि पुन्हा खोटं खोटं जनसेवक म्हणून मंत्रिमंडळात येऊच नये अशी पक्की यांची व्यवस्था झाली आहे. तर मित्रांनो, राज्यातल्या सद्य परिस्थितीवर माझ्या आकलनाप्रमाणे मी हा उहापोह केला आहे, तो आपल्याला कसा वाटला या संबंधाने काही सूचना असतील, प्रतिक्रिया असतील, अगदी टीका जरी असेल तरी मी त्याचे स्वागतच करेन. आणि जोडून एक विनंती की माझा हा व्हिडिओ पसंत पडला असल्यास त्याला लाईक करून, शो शेअर करून माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे ही विनंती. एवढे बोलून थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.